Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगावच्या अमळनेर येथे शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात महाविकास आघाडीच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी कार्यालयात shivsena ठाकरे गटाचे माजी खासदार उन्मेश पाटील यांनी संताप व्यक्त करत मुख्यमंत्री, प्रांताधिकारी तसेच आमदार, खासदार यांना शिव्यांची लाखोळी वाहिली. शासनाच्या आदेशानुसार नुकसान भरपाई संदर्भात अमळनेर तालुक्याचा परिशिष्ट अ मध्ये समावेश करण्याच्या मागणीवरून माजी खासदार उन्मेश पाटील यांचा संताप अनावर झाला होता.
भावनांशी खेळणाऱ्या प्रशासनाचा भावनाशी खेळताय, पापी झाले तुम्ही, पापी भोगतीन झाले. हा, तिकडे दोनशे त्रेपन्न तालुके टाकले तर अमळनेर टाकला असं मिळाले असते का? हा, पंचनामे करत लाजा वाटतं का तुम्हाला? सतराशे लोकांचं नुकसान झालंय का? सतराशे अमळनेर तालुक्यात गेलो, सतराशे पंधराशे शहाऐंशी.
पंधराशे शहाऐंशी पंधराशे शहाऐंशी ऑगस्टमध्ये दोन मंडळात ativrushti झाली सर. मारोडला एकशे वीस सेंटीमीटर पाणी पडलं एका दिवशी, तरी काही पाचशे लोकांनी
सरकार सरकारचा निर्णय होईल तेव्हा होईल, पण तुमचं काम करा ना तुम्ही.
आणि एकदम मोठा खंड होता साहेब.
अरे तुम्ही शेतकऱ्याचे पोर आहे रे, हा अधिकारी झाले का लगेच तुम्ही इंग्रजांची अवलाद झाली का?
सर त्या मारोड मंडळामध्ये नव्वद टक्के मक्याला दाणे नाही सर, दाणे लागलेले नाही तरी पंचनामे.
हा थोडं काही माणुसकी ठेवली पाहिजे ना. पंचनामे बैठक घेऊन लावले असते, केले असते, काय मिळालं असतं?
आम्ही बातमी दिली ना, नऊ एकरमध्ये एक दाणा नाही.
नाही या पॅकेजमध्ये उद्या आपण एस डी आर एफ उद्याचे मदत पुनर्वसनाचे जे काही छोटे छोटे तुकडे मिळाले असते उशिरा, ते तर काही उपयोगाचे नाही खरं, ती फसवणूक आहे ती.
मला एक विचारायचं सर, कृषी मंत्री, कृषी अधिकारी तालुक्यातले, जेव्हा खंड पडला तेव्हा मक्याला कणीस आलेलं नाही, त्याचं काय करणार?
हो, मूग गेला, उडीद गेला, सोयाबीन गेला, काही झालं नाही साहेब.
मक्याला कणीसच आलेलं नाही, काय त्या त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे का नाही?
त्यांनी सांगावं मुगाचं पीक आहे झालं नाही, एक रुपया दाणा नाही झाला
बघू इकडे टिपणी बघू, हो टिपणी बघू इकडे,
आणि मग काय करणार तुम्ही?
सर. मार्केटचं बघा तुम्ही काय उत्पन्न, काही नाही. मूग उडीद पूर्ण गेलाय, सोयाबीन गेलंय, मका गेलाय सर, आणि
टिपणी बघू. मला शेतकरी संख्या किती अमळनेरची, किती टोटल
म्हणजे त्या
कापूस स्वतःचा पोत नाही गेला.
शेतकरी संख्या,
त्या याला कणीसच आलेलं नाही, म्हणजे त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यासाठी यांनी काय केलं?
टोटल मजूर मंडळ किती आहे?
आठ आठ आहे सर, दहा आहे, पण दोनला पंचनामा नाही.
हा दहा. शेतकरी संख्या किती आहे? वैती आपण त्याला म्हणतो पेरणी योग्य, लागवड योग्य एकोणसत्तर हजार. आता एकोणसत्तर मध्ये जिरायत, बागायत आणि फळबाग, समजा फळबाग कमी, आपल्याला आठ हजार रुपये, बत्तीस हजार रुपये, बेचाळीस हजार रुपये तो तीन हेक्टर मर्यादेपर्यंत मिळाले असते का नाही आम्हाला?
हा बावीस बावीस बत्तीस
ए बाबू, बावीस खंड काय झालं, पीक विम्यात गेलं, एन डी आर एफ मध्ये तो क्लॉज नाही नाही, त्यामुळे ते आपण भावनिक होऊन बोलतोय.
तो बाधितचा जो आहे तो मदत पुनर्वसन ते तीन वर्ष चार वर्षांनी दिली नाही.
ते
आज पॅकेज मध्ये नाही ना आपण.
सर ते लक्ष द्या मग सर, आम्हाला बोलवा सर तुम्ही, फार वाईट
आम्हाला होत नाही.
आपण नाही काय तीन तालुके कोणतेच होत नाही जिल्ह्यात.
परिस्थिती.
ते चौसष्ट एम एमचा निकष बदलला पाहिजे मेन ते.
तो बदलून मी फायदा काय? तालुक्याचा समावेश करा, निकष बदलून टाकले ना त्यांनी. आरामखोरांनी बोलताना काय बोलले ते की आम्ही एम एम चे निकष काढून टाकले आणि उलट सोयीने काय केलं, जसं अमळनेर चौसष्ट मध्ये बसत नव्हतं तर ते उलट आता टाकायचं होतं ना, काय कामाचं ते काढून उलट आम्ही चौसष्टच्या वर तरी काही मंडळ बसत होते ना आपले.
अहो सर, पण अठ्ठावन्न अठ्ठावन्न साठ मिनिट पाऊस पडलाय. आता आमच्या गावाला अठ्ठेचाळीस मिनिट पाऊस आहे, लगेच दुसऱ्या दिवशी अठ्ठेचाळीस आहे, पण चोवीस मध्ये पडला नाही, पण शहाण्णव झालं ना.
मग घ्या निवडणूक पीक आपली चालू केले का?
तुम्ही बघा सर, वेद लगोपाठ दोन दिवस किती पाऊस पडलाय.
अ मध्ये आलं पाहिजे हे मी मूळ मागणी साहेब.
तीस ऑगस्टला बी जास्त पाऊस पडलेला
अ मध्ये आलं पाहिजे ही मूळ मागणी.
अ परिशिष्टातल्या चौदा बाबी आंबाच्या जिल्ह्यात लागू झाल्या पाहिजे.
हा मग
त्या लागू ताई दादा यांना फटके दिले पाहिजे. चिवत्या मारण्याचा कार्यक्रम आहे हा सगळा. नाही नाही त्यांनी खुशाल त्यांनी खुशाल कलम कसं आहे की अवलाद आहे त्याच्यामध्ये टाकला असतं पहिल्या मध्ये काय फरक पडले असते?
आम्ही त्यांना चॅलेंज दिलं होतं, कोणीतरी एका जबाबदाराने सांगावं तालुक्याला मदत आहे का, कोणते पद आहे का
हो हो हो.
त्यांची पावडीशी कटणार.
टाकलं. त्यांनी फक्त अभिनंदन केले, अभिनंदन, खोटे अभिनंदन केले.
आता बापू त्याच्यात नसल्याने पंचनामे जरी केले जिभो जमीन घटून जाऊ द्या, तुमचं पाऊस सततचा पडला जरी ativrushti नसली पण तरी त्याचा पंचनामे नाहीये, तुमच्या त्याच्या ऍक्च्युअल तुमच्या क्रायटेरियातच नाही तर मदत कुठून देणार ते? ते तुम्हाला माहिती आहे का? पंचावन्न मी सांगतो पूर्ण अमळनेर तालुक्याचा पंधरा लाख रुपयाचा महसूल आहे, तो पण जिल्हा परिषद आणि पंचायत सदस्य सोडून शाळेची पोरांची फी दहावी बारावीची जी ती पंधरा लाख रुपये पंचावन्न लाख तालुका गुंडाळा गेला तुमचा सगळा.
बरोबर
मागच्या पीक विम्याचे आपण पंच्याहत्तर कोटी मिळवले होते वेगळे आणि आता साडेआठ प्रमाणे तीन हेक्टर पर्यंत अमळनेर तालुक्यातल्या पंचावन्न शेतकऱ्यांचे आता अजून शंभर कोटी आले असते आपले, ते पण गेले आता
बरोबर. साठ कोटीचं कमीत कमी झालं, साठ कोटीचं नुकसान झालं फक्त ते पीक
निकष बदलवले.
साहेब
विम्यामध्ये हे काढून टाकले तिघं.
आता पंचनामे करा ना, आता तीन दिवसात तुम्ही पंचनामे करा आता.
साहेब आता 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 तुम्ही आता तुमच्या लक्षात आलं साहेब आता ना थोडंसं आमची विनंती आहे साहेब तुम्हाला की तुम्ही आमच्या करातून पगार देतो तुम्हाला सरकार, आमचा प आमचे तुम्ही नोकर आहात, सेवक आहात, तुम्ही अभ्यास करून ठेवत जा इथून पुढे. अशा पद्धतीने मोर्चे येतात ना असं आणि म्हणजे तुम्हाला जी आर काढता येत नाही हो, कुठे काढा ना, पहिला तर जी आर काढा ना, तो काढता का?
नाही नाही जी आर नव्हतं काढ.
हां तुम्ही रिटायर व्हायची वेळ आली तुमची वरच्यावरून कळतंय आम्हाला, तुम्हाला जी आर काढता येत नाही. हां एवढ्या मोठ्या पदावर बसता तुम्ही, इंजिन असेल प्रशासनाचं काय म्हणा तालुक्याच्या आलो खट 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 एका जी आर काढला असता.
नाही नाही जी आर
हे बघा नाही साहेब एक काम करा, या याच्यात सांगा आम्ही काय मदत करू, आम तुम्ही आमचे शत्रू आहे का? पण तुम्ही आम्हाला माहिती दिली पाहिजे ना, मार्गदर्शन केलं पाहिजे ना की ही ही उणीव आहे.
कृषी अधिकारी आता साहेब पंचनामे करायचे, वस्तुनिष्ठ पंचनामे करायचे आदेश द्या, तीन दिवसात करा.
सर ते आदेश करा, चला काय व्हायचं ते.
सांगितलं ना आता तुम्ही.
हो आणि सर
हे लेखी द्या आदेश,
आणि खासदारला
साहेब नव्वद टक्के
लेखी द्या आदेश
सर
कापूस पीक खराब झालाय.
त्यांना.
नाही ऐका माझी विनंती अशी आता साहेब, आज आता तुम्ही कलेक्टर आणि मंत्रालयात सगळ्यांना कळवा की अमळनेर तालुक्याला अ बा मध्ये समावेश केलं तर भलं आहे, बरोबर आहे का?
उन्मेष दादा सर एक्झॅक्ट बरोबर. हे निवेदन लगेच पाठवा.
नाहीतर ऐकून घ्या ऐकून घ्या, एकही जर शेतकऱ्याने दुर्दैवाने आत्महत्येच्या गर्तेत अडकला त्याला पैसे मिळाले असतात आता शुक्रवारी, कारण की जामनेर मुक्ताईनगरला आता आठ हजार हेक्टरी पैसे खात्यात पडतील त्याला चोवीस चोवीस हजार, आमची मागणी पन्नासची होती, ठीक आहे चोवीस पडतील आता, तर ते अमळनेर तालुक्यात आले असते आता.
काही ना काही दिवाळी दिवाळी
आणि आता जर एखाद्या बरं वाईट केलं तर पहिले सदोष मनुष्य तुमच्यावर दाखल करू आम्ही आता, कारण त्याला मदत मिळाली असती वेळेवर.
दिवाळी होई मग मग.
तुम्ही आता ते पहिले कळवा आणि एक पत्र आम्हाला द्या की आम्ही वर कळवलं या आजच्या मोर्चाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत की त्याच्यामध्ये तालुक्याचा समावेश करून अ परिशिष्टातल्या चौदा बाबी लागू झाल्या पाहिजे, त्याची कॉपी एक आपल्याला आली पाहिजे तिची. आणि मग ते त्या त्या- त्या आमदार खासदाराला मग विचारावं लागेल आपल्याला.
आणि मग
सर एकवीसचं सर त्यांना महावीचं एकवीसचं
ते या किती बाबी साहेब? या चौदा बाबी, या चौदा बाबी अमळनेर तालुक्याला लागू आहे का नाही ते सांगा.
तालुका समावेश काय
आहे आहे माहिती थांबा, एक मिनिट, एक मिनिट, नाही तालुका आहे या दाखवा इथे कुठे आता तुम्हाला दाखवा. या जळगाव तालुक्यात कोणते तालुके वाचा, वाचा तालुके कोणते ते मोठे वाचा कोणते तालुके?
नगर, पाचोरा आणि जामनेर रावेर दिसते.
आहे का अमळनेर? मग खोटं गावावर बोलताय? आहे का अमळनेर त्याच्यात?
मी आर डी सीना बोललो.
चिवत्या बनवता का रे? हा पगार फुकटचा घेता का? हा फटका देईल नाटकं केले तर जास्त त्याला रिकामा भावनिक खेळवतात. पगार घ्यायला पाहिजे तुम्हाला लवाडांना. त्याला जी आर काढत तुम्हाला पत्र दिलं तर आधी उपटायला बसता इथे. हा पगार घेता तुम्ही?
आधी- आधी पत्र दिले.
काय नाही? आज- आजच्या अंगावर पत्र आहे, सगळ्यांना साहित्य पुरा तालुक्याला माहिती आहे.
साहेब साहेब जर प्रशासनाला माहिती तर पोलीस बंदोबस्ताला कसं होते? प्रशासनाला माहिती असल्याशिवाय पोलीस बंदोबस्ताला
म्हणजे ऐकून घ्या. ऐका, आता आल्यावर द्यायचं नाही का माहिती तुम्हाला? आता आल्यावर मग अमळनेर खोटं का बोलतो? अमळनेर आहे का तिथे? आहे का अमळनेर?
फक्त खालच्या पाच बाबी होत्या वरच्या तेरा मध्ये नाही.
अरे चिवट्या बनवायची कामं करतात अमळनेर तालुका नाहीये.
नाही, आम्ही टाकले विषय सर. चालला नाही, आम्ही पत्र आहे. ही बनवा
त्याच्यामध्ये.
चार
आणि एक बापू बाबा एक तालुका नाही तर नाही, आणि दोन वस्तुनिष्ठ पंचनामे पण नाही. दोन्ही गोष्टीवर त्यांनी झाले शेतकऱ्यांना.
प्रशासनाची चूक आहे. हा बेस आहे आता. पंचनामे नाही.
नव्वद टक्के कापूस पीक हातातून गेलेले आहे. काहीच पिकणार नाही. मका तर भरपूर मक्यांना दाणेच नाही.
माझा पंधरा पंचनामे
हो का? आला- आलाय ना आता नंतरचा तो जी आर घ्या, तो दाखवा आम्हाला. दाखवा दाखवा. आम्ही जाणार नाही, आम्ही खाली बसून घेऊ इथे. आम्ही ठिया नाही, आम्ही ठिया मांडून घेतो वाटलं तर आम्हाला काही घाई नाही. नाही, आम्ही त्या जी आर काढतो आम्हाला, आम्ही जाणार नाही, तो दाखवा जी आर.
या बातमी तेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.